नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी अप्रेंटिसची अपडेट. ही अपडेट आहे Mahavitaran कंपनीमार्फत Latur येथे अप्रेंटिस भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अधीक्षक अभियंता Mahavitaran मंडळ कार्यालय Latur, साळे गल्ली, जुने पॉवर हाऊस Latur या आस्थापनेवर जे आहे त्यांना अप्रेंटिस भरती करायची आहे. यामध्ये एकूण एकशे बत्तीस रिक्त जागांसाठी ही अप्रेंटिसची भरती राहणार आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन या ट्रेडच्या सहासष्ट जागा आणि वायरमन या ट्रेडच्या सहासष्ट रिक्त जागा भरायच्या आहे. यासाठी जे आहे ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया दिनांक वीस मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही दोन जून दोन हजार पंचवीस रात्री बारा वाजेपर्यंत राहणार आहे. यासाठी ट्रेडनुसार apply link apprenticeship India dot G O V dot in या पोर्टलवरती उपलब्ध करून दिले जाणार आहे. मित्रांनो, जेव्हापर्यंत मी हा व्हिडिओ रेकॉर्ड करत होतो त्या टाईमपर्यंत जे आहे यासाठीचे अप्लाय लिंक त्यांनी अजूनपर्यंत जाहीर केलेलं नाही. जेव्हा पण या लिंक ॲक्टिव्ह होतील तर तेव्हा मी माझ्या वेबसाईटच्या आर्टिकलमध्ये जे आहे त्याच्या ट्रेडनुसार अप्लाय लिंक तुम्हाला प्रोव्हाइड करून देईल. तुम्हाला स्वतः सर्च करता येत असेल तर येथे त्यांनी विभागनिहाय एस्टॅब्लिशमेंट I D दिलेले आहे. उदाहरणार्थ Latur विभागाचा एस्टॅब्लिशमेंट I D आहे E one two one nine two seven double zero one one zero. हा एस्टॅब्लिशमेंट I D search करून जे आहे तुम्ही तुमच्या ट्रेडनुसार अप्लाय करू शकता. यामध्ये विभागनिहाय आस्थापना क्रमांक त्यांनी दिलेले आहे. यामध्ये Latur विभाग आहे, उदगीर विभाग आहे आणि निलंगा विभाग आहे. येथे त्यांनी बोल्ड अक्षरात लिहिलेलं आहे, एका उमेदवाराने फक्त एकाच विभागासाठी अर्ज करायचा आहे. म्हणजे तुम्ही ज्या विभागातील रहिवासी असाल तर त्याच विभागामध्ये तुम्ही अर्ज करायचा, इतर विभागामध्ये तुम्ही अर्ज करायचा नाही. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस नंतर जे काही अर्ज त्यांना प्राप्त होतील त्याचा विचार केला जाणार नाही. आणि यामध्ये जे आहे येथे स्पष्ट उल्लेख केला आहे, सदर भरती ही फक्त Latur जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या उमेदवारासाठी राहील, इतर जिल्ह्यातील उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा नाही. ऑनलाईन अर्ज सादर केलेले जे काही उमेदवार असतील त्यांना काही कागदपत्राच्या प्रती संबंधित ठिकाणी जे आहे ऑफलाईन पद्धतीने सुद्धा सादर करणे गरजेचं आहे. ज्यामध्ये शैक्षणिक प्रमाणपत्र, उदाहरणार्थ I T आयचे गुणपत्रक, I T आयचं सर्टिफिकेट, दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, जातीचा दाखला, आधार कार्ड, रहिवासी दाखला अशा प्रकारचे कागदपत्राच्या प्रती तुम्हाला सादर करणे गरजेचं राहील. यासाठीचा पत्ता त्यांनी दिलेला आहे, Mahavitaran मंडळ कार्यालय Latur, साडे गल्ली, जुने पॉवर हाऊस Latur येथे तुम्हाला स्वतः जाऊन जे आहे कागदपत्राच्या झेरॉक्स प्रती सेल्फ अटेस्टेड म्हणजे प्रत्येक झेरॉक्स प्रतीवरती तुमची सही करून सादर करणे गरजेचं राहील. यामध्ये अप्रेंटिसचा कालावधी एका वर्षाचा राहील. निवड झालेल्या उमेदवारांना शासकीय जे काही विद्यावेतनाचे नियम आहे त्यानुसार जे आहे तुम्हाला वेतन दिले जाईल. तर अशा प्रकारे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करणार असेल तर जरूर सबस्क्राईब करा. आपले पन्नास हजार सबस्क्रायबर लवकर पूर्ण झाले पाहिजे मित्रांनो. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.